बेवफा तेरा मासूम के काबिल नहीं, बेवफा तेरा मासूम चेहरा के काबिल नहीं।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता जो तुम्ही प्रिव्ह्यू पाहिला तो जर तुम्हाला तसं बनवायचं असेल ते समजा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे ते कसं बनवायचं. तर हा व्हिडिओ जराही स्किप न करता पहा, तर लगेच समजेल मित्रांनो. तर जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणारं बीटमार्क आणि सॉन्ग आहे मित्रांनो, तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे मित्रांनो. आणि टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर लगेचच जॉईन करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा डेली मटेरियल प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवरून सुपर VPN हा ॲप डाउनलोड करून सिंगापूरचं सर्व्हर VPN connect करून घ्यायचं आहे. त्यानंतर CapCut हा ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्ही ओपन केल्या केल्या अशा प्रकारे इंटरफेस भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर इथे न्यू प्रोजेक्ट तयार करायचं आहे मित्रांनो. तर सिम्पली तुम्हाला इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर ना आपलं एक इमेज ॲड करून घ्यायचं मित्रांनो. तर मी ॲड करून घेतो, सॉरी मी तुम्हाला ते व्हिडिओ दिलेला तो आहे मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ना त्या सिम्पली त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, खाली स्क्रोल करायचं आहे. इथे आपल्याला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, तर इथे याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ना ऑडिओ जो तो एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. त्यानंतर ना त्या ऑडिओवरती म्हणजे सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं स्क्रोल करायचं आहे, इथे बीट्सचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे आपल्याला बीट्स लावायचे आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो, इथे एक बीट आहे, त्यानंतर ना इथे एक आहे. अशा प्रकारे बीट्स लावून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर इथं बीट्स लावल्यानंतर ना बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे. तर टिकवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना जिथे बीट लावला तिथे यायचं आहे. जिथे जिथे बीट लावला पहिल्या बीटवरती यायचं, त्या लेअरवरती क्लिक करायचं, खाली थोडंसं स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर ना इथे रिप्लेचं ऑप्शन एक बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपल्या एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे इथे. तर मी आता एक QR code add करून घेतो मित्रांनो आपलाच QR code. बघू शकता अशा प्रकारे फोटोला तुमच्या असं म्हणजे मोठं करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना दोन्ही बोटांनी मोठं केल्यानंतर ना इथे स्टार्टला यायचं आहे, स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, पुढच्या बीटवरती यायचं आहे आणि स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रत्येक बीटवरती येऊन स्प्लिट करायचं मित्रांनो. जिथे जिथे बीट्स ॲड केलेले आहात ना तिथे तिथे स्प्लिट करायचं आहे. तर आता स्प्लिट केल्यानंतर ना मित्रांनो सिम्पली आता काय करायचं आहे, मी तुम्हाला आपल्या न्यू म्हणजे पहिल्याचं म्हणजे मी प्रोजेक्ट कसं तयार केलेलं आहे ते दाखवतो. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला कोणताही ॲनिमेशन नाही तर 4 सेकंदवरती यायचं आहे, त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशन्सवरती क्लिक करून ते रॉक व्हर्टिकली हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे इनमध्ये. इथे सुद्धा रॉक व्हर्टिकली, त्यानंतर ना इथे पुढे सुद्धा रॉक व्हर्टिकली. इथे हा रॉक व्हर्टिकली आपल्याला 7 सेकंदची जी लेअर आहे ते तिथपर्यंत ती एंडची लेअर आहे. त्यानंतर ना 8 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे, इथे स्ट्रेच अँड डेझॉर्ट हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. इथे पुन्हा रॉक व्हर्टिकली या 10 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इथे पुन्हा इनमध्ये जायचं आहे, इथे रॉक व्हर्टिकली ॲड करायचं आहे. त्यानंतर ना 11 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इथे स्विंग राईट हा एक ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे, इनमध्येच भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर ना 13 सेकंदवरती यायचं आहे, स्विंग बॉटम हा एक ॲनिमेशन एंडच्या लेअरला ॲड करून घ्यायचं आहे. तर ॲड केल्यानंतर ना इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इथे डायमंड झूम हा एक इफेक्ट आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्समध्ये ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये भेटून जाईल मित्रांनो. ते आपल्याला 12 नंबरला भेटू, 12व्या नंबरला झूम डायमंड झूम हा एक इफेक्ट आहे तो भेटून जाईल. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे, इंटेन्सिटी वाढवून घ्यायची याची आणि स्पीड जे आहे ते 20 करायचं आहे आणि साईज समजा सेम ठेवायचं आहे, फक्त आपल्याला इंटेन्सिटी आणि स्पीड जरा इंटेन्सिटी वाढवायचं आहे, स्पीड कमी करायचं आहे. त्यानंतर ना या लेअरला ही जी बीट आहे 7 सेकंदच्या आसपासली ते तिथपर्यंत वाढवून घ्यायचे. त्यानंतर ना गोष्ट हा एक आपल्याला बॉडी इफेक्ट्समध्ये ग्लोविंग लाईन्समध्ये भेटून जाईल मित्रांनो. तर इथे बघू शकता ॲड केल्यानंतर ना जिथपर्यंत ॲड व्हायचं तिथपर्यंत उद्या. त्यानंतर ना याच्या पुढच्यावरती यायचं 3 सेकंदवरती, त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून रिप्लेसवरती क्लिक करायचं, सॉरी बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं, ग्लोविंग लाईन्सवरती क्लिक करायचं तुम्हाला. त्यानंतर ना इथे 2 नंबरला टेक्नॉलॉजी 2 हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा या 7 सेकंदच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना अँगल विंग्स हा एक ॲनिमेशन आपल्याला बॉडी इफेक्ट या म्हणजे 7 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे आणि बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. ग्लोविंग लाईन्समध्ये चौथ्या नंबरला अँगल विंग्स हा एक इफेक्ट भेटून जाईल, तो आपल्याला पुढच्या 9 सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे 7 सेकंदच्या बीटला येऊन. त्यानंतर हेलो टू हा एक ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे, तो आपल्याला 9 सेकंदपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना 7 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. आता हा इफेक्ट महत्त्वाचा आहे मित्रांनो, त्यासाठी नीट काळजीपूर्वक बघा हा पार्ट. आपल्याला इथे आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना चौथ्या नंबरला नाईट क्लब हा एक ऑप्शन बघायला भेटेल. ते 1 नंबरलाच व्हायब्रेशन फ्लॅश हा एक इफेक्ट आहे, तो आपल्याला एंडपर्यंत वाढवून घ्यायचा आहे पहिल्यांदा. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. याची इंटेन्सिटी, ग्लो आणि रेंज समजा सेम ठेवायचं आहे, फक्त स्पीड जे आहे ते 20 किंवा 21 ठेवायचे, 19, 20, 21 त्या तिन्हीपैकी कोणतंही ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो बनवून रेडी झालेला आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वगैरे इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तर इझिली आपल्या व्हिडिओला व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल, आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.